नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगले येथील श्री सिद्धनाथ तरुण मंडळ या ठिकाणी गौरीचे स्वागत पारंपरिक खेळ सादर करीत मोठ्या उत्साहात करण्यात आले. पावसाच्या रिपरिपमध्ये महिला वर्गाचा उत्साह दिसत होता, तर पाण्याच्या समस्यावर महिला भडकलेल्या दिसत होत्या. निमित्त गणेश उत्सवाचे आढावा नागरी समस्यांचा या अंतर्गत लक्ष्मी औद्योगिक वसाहतजवळ येणाऱ्या जानकरमळा येथील श्री सिद्धनाथ तरुण मंडळास भेट दिली असता नागरी समस्येवर बोलताना महिला म्हणाल्या की, या ठिकाणी अनेक समस्या असून त्यामध्ये महत्त्वाची समस्या ही पिण्याच्या पाण्याची आहे. पिण्याचे पाणी सोडताना कोणतीही वेळ निश्चित नसून मनात येईल तेव्हा पाणी सोडले जाते. या ठिकाणी कष्टकरी शेतकरी वर्ग असल्याने सकाळी 9 ते 5 शक्यतो घरी कुणीही नसते. महिला वर्ग कामावर गेल्यावरच पाणी आल्याने कित्येक वेळा पाण्यासाठी कामावर जाण्यास टाळावे लागते. एक दिवस म्हणतात 2 दिवस आड पाणी सोडा, पण सकाळी 9 किंवा सायंकाळी 5 अशा प्रकारची कोणती जी नगरपंचायतीला सोयीस्कर असेल अशी वेळ निश्चित करून पाणी सोडा, अशी मागणी महिलांच्या वतीने करण्यात आली. तर या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा गटर्स नसल्याने पाणी रस्त्यावर साठते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोगराई व दुर्गंधी पसरत असल्याचे देखील महिलांनी सांगितले. हातकणंगलेतील अनेक प्रभागात पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. यामध्ये पाणी वेळेवर न येणे, रात्री अपरात्री येणे हीच कारणे प्रामुख्याने दिसत आहेत. पाणी विषयावर लक्ष केंद्रित करून महिलांना असणारी समस्या दूर करावी अशी मागणी हातकणंगले नगरीतून होत आहे. महिलांना पाणी हा जीव की प्राण असतो. पाणी नाही आले तर घरातील सर्व कामं खोळंबतात व याचाच राग घरातील कुटुंब यांच्यावर निघून अनेक वेळा वातावरण तंग बनते. तरी या घरगुती भांडणास कारणीभूत होणाऱ्या नगरपंचायतीने दुर्लक्ष करू नये. खास करून महिला नगराध्यक्षा असणाऱ्या अर्चना जानवेकर यांनी यात लक्ष घालून महिलांना न्याय मिळवून द्यावा. नगराध्यक्षा हे पद हातकणंगलेकरांच्या सहानुभूतीने मिळाले आहे. त्यामुळे मोठ्या नेत्यांच्या घरी जाऊन आशीर्वाद घेऊन झाला असेल तर ज्यांनी तत्कालीन नगराध्यक्ष कैलासवासी अरुण जानवेकर यांना विश्वासाने मतदान केले त्या मतदारांच्या घरी जाऊन त्यांची पाण्याची समस्या दूर करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तर नगरसेवक अथवा नगरसेविका यांच्यासह प्रशासनात सोबत घेऊन नगराध्यक्ष आपल्या दारी हा उपक्रम राबवावा अशी चर्चा हातकणंगलेत सुरू आहे.
आम्ही हातकणंगले लक्ष्मी औद्योगिक वसाहतमध्ये राहतोय. आम्हाला जास्तीत जास्त समस्या म्हणजे पाण्याची आहे. आम्ही शेतकरी लोक आहे, आम्ही मळ्यात राहणारी लोक आहे. तुम्ही अपरात्री 6 वाजता, 8 वाजता, दुपारी 1 वाजता, 2 वाजता कधीही पाणी सोडताय. आम्हाला एक टायमिंग ठेवा, सकाळी 9चं ठेवा किंवा 5 वाजता ठेवा. एक टायमिंग आम्हाला पाणी यावं. एक दिवस आड येऊ दे किंवा 2 दिवस. प्रत्येक वेळेला आम्ही निरोप दिला की लिकीज आहे, लिकीज आहे, ह्योच प्रॉब्लेम आहे. गटारी नाहीत आम्हाला. आमच्या इथं स्वच्छता काय नाही, गटारी नाही, त्यामुळं पाणी आमचं साचतंय, ढास, आजारी सगळं चालूच आहे. त्यामुळे आम्हाला गटारीची पण सोय व्हायला पाहिजे.
घंटागाडी येते इकडं?
येत्या घंटागाडीची आहे सोय. दुपारी 1 वाजता येत्या. आम्ही शेतकरी लोक असल्यामुळे सगळी शेतात गेल्यानंतर सर्व सुविधा येत्या तिथं.